जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मग आलो आहे सावरीचं दोडं न्यायला. सावरीचं दोडं न्यायचं आपल्याला भाजी बनवाय. माझ्या मागं बघा, इकडं तुम्हाला सावर दिसन. हे बघा, इथं सावर आहे. तर त्याचं आपल्याला दोडं काढायचं आज, आणि आज आपण ते दोडं घरी नेऊन त्याची आपण भाजी बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, दोडं पाडाय आपण आहे ना एक शकाटा आणलाय, हे बघा इथूनच आणलाय आणि त्या बरंच वर बरंच वर दोडा, त्याच्यामुळं आता तुम्हाला दोडं दाखवतो आधी. हे इकडं दिसतं बरं का, आणि ते खाली तिकडं ते फांदाडाला पण बरंच, पण चवडे वर्षी कटा पुरत का नाही आपला काय नाही. हे इकडं दिसता तुम्हाला हिरवं हिरवं दोडं दिसतं होय, तर ते पाडायचं आपल्याला आता. मित्रांनो बघा, बऱ्यापैकी आपण दोडं पाडला बरं का. हे इथे काय इकडं बरंच पाडला. आता मग आधी गोळा करीतो इकडून तिकडं खालव का बरंचसा. तर आता आहे ना आपण हे घ्याव गोळा करून आधी आणि मग मग तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे आवडं दोडा आपण पाडला तर एक भाजी आपली चांगली होईल. पण आपण इथून इकडं पुढे जाणार आहे जरा बघाय, पुढे दोन तीन सावऱ्या चांगल्या, तिकडे जाऊ हा शेकाटा घेऊन आणि तिकडे थोडेफार मिळाले तर बघू. मित्रांनो, तिथून आपण इकडे पुढे आलोय. आता हे सावरी का, पण हे सावरील काय दोड दिसत नाही. मग आपल्याला अजूनही थोडा पुढे जायचंय. पुढे दोन तीन सावऱ्या, हे इकडं वरती एक आहे बरं का, तिला जराशी दिसता दोड, हे इथे हा तिला जराशी दोड दिसता, आपण तिकडे जाऊ. हे हे सावरीला एक दोन दिसता बरं का दोड, ते आपण पाडू.
मित्रांनो बघा, हे सावरीला जराशी दोड दिसत आहे. बघा इकडं हाया काय जरा निबारलेलं वाटतं, ते वरतून जराशी हाय कवळं, तर ते आपण आता पाडू. तर बघा ही आहे काटे सावर. बघा काटे सावरचा दोडा, आवडं दोडं पाडला आपण, चांगल्या दोन भाज्या होती याच्या. तर चला आता निघू घरी. घरी गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो भाजी कशी बनवायची आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. मित्रांनो बघा, हे आवडं दोडा आणला आपण पाडून मगाशी. हे एकदम बारीक बारीक कवळा, याची भाजी मस्त होईल. हे थोडंसं निबारलेलं वाटतं म्हणून हे थोडं जरा बाजूला काढला, पण ते कापल्यानंतर कळन आपल्याला. जर असा कापूस होत आला वया तर मग हे नाही घ्यायचं, मग याचीच करू आपण. तर आज आपण बघणार आहे सावरीचे दोड्यांची भाजी. मित्रांनो बघा, हे जे बारीक बारीक कवळं दोडा का, याची आज आपण भाजी करणार आहे. आणि हे मठांना का हे असं ठेवू, त्याची उद्या किंवा परवा करू भाजी. तर चला हे दोडा आता आपण पहिल्यांदा थोडंसं धुवून घ्या, नंतर चिरून घ्यावं आपण. दोड्याचं देठ काढून टाकू आणि नंतर ते धुवून घेऊ आपण. माठा घ्यायचा ना ताट, जरा मोठं ताट. मित्रांनो बघा, असं व्यवस्थित आपण दोन वेळा धुवून घेणार आहे आणि धुवून झालं का मग ते आपण चिरणार आहे. मित्रांनो बघा, असं बारीक बारीक आपण हे दोडं कापून घेणार आहे आणि नंतर त्याला देणार आपण फोडणी. तर कच्चंही दोडं खाता बरं का मित्रांनो, ह्या बघा मग खाऊन दाखवतो तुम्हाला. कच्चंही खाता आणि अशी भाजी करूनही खाता. भाजी लोक काही काही पातळ करता, काही अशी भेंडीसारखी सुकी करता. आपण आज भेंडीसारखीच करणार आहे, सुके टाईप थोडीशी. आणि जरी असं चिरून जर ठेवलं, कापून ठेवायचं आणि ते वाळवून ठेवायचं, तर वाळवल्यानंतर त्या म्हणजे पहिल्यांदा आम्ही लहान होतो तेव्हा आईन त्या वाळून ठेवायची, तर मग ते पावसाळ्यातही त्याची भाजी बनवता येते. तर आता आवडी काय लोका वाळून ठेवता नाही, मग आता नाही, आता बरेच वर्ष वाळवलेली दोड्याची भाजी खाली, पण आपलं हिरवंच आणायचं, हिरव्याचेच करायचे, तीच खायचे. पण मस्त वाळलेले दोड्याची मस्त भाजी लागत आहे. तर या दोड्याची भाजी खायला, आणि तुमच्या दोडं तर नक्की बनवून खा, मस्त राहते भाजी. मित्रांनो बघा आपलं दोडं झाला चिरून, बारीक बारीक चिरला. इकडं कांदा चिरलाय, इकडं मिरच्या, चिचाचं पाणी का टाकवणार आहे आपण, तर हे दोडं जरा तुरट तुरट लागतं ना, तर त्यासाठी आपण थोडासा चिचाचा पाणी टाकवणार आहे वरतून. तर द्यावा आता फोडणी. मित्रांनो बघा फोडणी झाली देऊन. आता आपण एक दहा मिनिटं ठेवू, दहा पंधरा मिनिटं ठेवू.
मित्रांनो, आपली भाजी झाली आहे बरं का. तर आता आपण घेणार आहे जेवाय, तर जेवाय या. आणि माझ्या चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा मित्रांनो. चला, जय आदिवासी, जय जोहार.